Pandharpur तीर्थक्षेत्र बचाव समिती आमचा पंढरपूर कॉरिडॉरला पूर्णपणे विरोध आहे. कॉरिडॉरची प्रक्रिया प्रक्रिया मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केली, त्याला आमच्या लोकांनी मीटिंगला हजर राहून ठाम विरोध दर्शवलेला आहे. तरीसुद्धा कलेक्टर साहेबांनी माहिती मागवली, लोकांनी माहिती भरून दिली, पण त्या माहिती भरून दिलेल्या फॉर्मवर आमचा कॉरिडॉरला विरोध आहे असं स्पष्टपणे आणि ठामपणाने नमूद केलेलं आहे. असं असताना सुद्धा प्रशासन असं उठवतंय की ज्यांनी माहिती दिली ते कॉरिडॉरच्या बाजूने आहे, हे शंभर टक्के खोटं आहे. सत्यमेव जयते ही ब्रीदवाक्य असलेल्या प्रशासनाने असे खोटेपणा करू नये. ज्या लोकांनी माहिती दिली ते पाचशे दहा लोकसुद्धा बहुतांशी कॉरिडॉर विरोधक आहेत. जे राहिलेले एकशे बत्तीस लोक आहेत ज्यांनी माहिती दिली नाही त्यांचाही कॉरिडॉरला ठाम विरोध आहे. आणि जे या एकशे बत्तीसमधले उद्या काय माहिती द्यायला जातील ते सुद्धा त्यावर असंच लिहिणार आहे की कॉरिडॉर प्रकल्पाला आमचा ठाम विरोध आहे. असं असूनसुद्धा सरकारने दडपशाहीने लोक कॉरिडॉरच्या बाजूने आहेत असं बळीनं ठरवलेलं आहे. यासाठी आमची भूमिका मांडण्यासाठी आम्ही सभा घेणार होतो. कायदेशीर मार्गाने आम्ही अर्ज विनंती सभेची केली, परंतु सभेला परवानगी ना नाकारलेली आहे. अशा प्रकारे दडपशाही चालू आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला लेखी स्वरूपात विनंती केलेली आहे की तुम्ही हे जे संभाव्य बाधित आहेत या संभाव्य बाधितांचं मतदान घ्यावं आणि त्यांना कॉरिडॉरच्या बाजूने आहे की कॉरिडॉरच्या विरोधी आहे असं मतदान घ्यावं, म्हणजे तुम्हाला काय खरं ते खरं खोटं कळेल. परंतु सरकार यामध्ये कट प्रॅक्टिस करत आहे. सरकारने फक्त मालमत्ताधारकांचंच बाधित धरलेलं आहे. मालमत्ताधारकांच्यापेक्षाही जास्त भाडेकरू जास्त बाधित आहेत. एकटे शिंदे आणि होळकर सरकार वाड्याचे चाळीस चाळीस भाडेकरू आहेत. भाडेकरूंची संख्या मोठी आहे. म्हणून जर सरकारने मतदान नाही घेतलं तर या चार पाच दिवसामध्ये आम्ही कृती समितीच्या वतीने सर्व, मग ते मालक असू भाडेकरू असू, जो जो मनुष्य या कॉरिडॉरचा संभाव्य बाधित आहे त्या त्या माणसाचं मत घेऊन त्यानुसार मतदान घेऊन कॉरिडॉरला पाठिंबा आहे का विरोध आहे हे आम्ही प्रगट करणार आहे. या सगळ्या गोष्टींना आपण साथ द्यावी अशी आमची विनंती आहे. आणि दुसरं म्हणजे आमचं म्हणणं कॉरिडॉरला विरोधाचं जे म्हणणं आहे की इतक्या मोठ्या कॉरिडॉरची गरज नाही, ही महाराष्ट्र शासनाच्या जे काम नगररचना करण्याचं काम ज्या खात्याकडे आहे त्या नगरविकास खात्याची डी पी योजना आलेली आहे आणि त्या डी पी योजनेमध्ये हा रस्ता फक्त अठरा मीटरचा दाखवलेला आहे. म्हणजे सरकारच्या तज्ज्ञ लोकांना, टाउन प्लॅनिंगच्या इंजिनियर लोकांना हा रस्ता अठरा मीटरचा योग्य वाटतो, त्या ठिकाणी तुम्ही शंभर मीटर करायला लागलेला आहे. या अशा मोहम्मद तुगलकी कारभाराचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. कॉरिडॉरला आमचा विरोध आहे आणि कॉरिडॉरचा प्लॅन आम्ही हाणून पाडणार आहोत. धन्यवाद.